सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
उद्या सकाळी जाऊन आपले जामीन करून मोकळे.
मी सौ मिनल संतोष मोहिते, बहुजन पॅन्थर सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा.
उद्या
जे तासगाव तालुक्यामध्ये ऑनलाईन कसिनो गेम्स चालू आहेत, व्हिडिओ गेम्स, त्याच्यावर त्याच्यामुळं तरुण पिढी खूप वाया जात आहे. लोकांची घरे उद्ध्वस्त होत आहेत. काही ती त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी.
जामिनावर बाहेर काढायचं.
नमस्ते, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट सांगली जिल्हा उपप्रमुख विद्याताई गायकवाड बोलते. आज तासगाव तालुक्यामध्ये कसिनो, ऑनलाईन कसिनो ही लॉटरी जोरात चालू आहे. त्यामुळे हजार तरुणांचे घरं बरबाद झालेली आहेत. हजारो तरुण ह्याच्या व्यसनाधीन झालेले आहेत. त्यामुळं हजारो हजारो लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. तरी ह्यासाठी आम्ही तासगाव तहसीलदार साहेबांना व तासगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे. ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. जर नाही त्यांनी जर काही लक्ष दिलं तर आम्ही तोडफोड आंदोलन करणार आहोत.
न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.